मी जरी प्रहार संघटना उभी केली तरी मूळ मात्र शिवसैनिकच होती.
बच्चूभाऊंनी 99 सालची निवडणूक अपक्ष लढवली, त्याही वेळेस शिवसैनिकांचा प्रचंड पाठिंबा त्यांना होता.
सन्माननीय बच्चू भाऊंनी 25 वर्षापूर्वी अचलपूरसारख्या ग्रामीण भागात प्रहारचं एक लहानसं रोपटं लावलं होतं. त्या रोपट्याच्या माध्यमातून आज जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रहारचं जाळं विणलं गेलं आहे. प्रहारची चळवळ ही रक्तदानातून आणि रुग्णसेवेतून सुरू झाली होती, ते आजही अखंडित सुरू आहे, त्यात कुठलाही खंड नाही.
अपंगाची सेवा असो, मजुराचं काम असो, गोरगरिबाच्या सेवा असो, अशा अनेक योजना.
आणि करोनाच्या बाबतीत आम्हाला त्यानं खूप मदत केली.
आणि आमच्या भाऊनी एवढा मतदारसंघ व्यवस्थित करून ठेवला का कोणत्या मतदारसंघात असं कोणतं गाव नाही का तिथं रोड नाही आहे म्हणून.
दिनेश बूब सारखं जेव्हा नाव आम्ही सुचवलं आलं तर प्रचंड सकारात्मक फोन यायला लागले आणि त्या सकारात्मकतेचं रूपांतर आज पाहिलं तर रॅलीमध्ये 50 ते 60 हजार लोकांनी समर्थन दिलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही दोघंही रुग्णसेवक आहोत,
ऊंचे रहे जो तेरे कद से इरादे, तो ये
दोघंही रक्तदाते आहोत, दोघंही आंदोलक आहोत, ही साम्यता आहे.
माझी पहिली रुग्णवाहिका ही 2000 साली आली होती. अनेक लोकांना वेळेवर पैसे नसतात, तर त्यामुळे माफक दरामध्ये रुग्णवाहिका सेवा थोडीशी वाढवावी. हळूहळू कालांतराने 2 कार्डियाक ॲम्ब्युलन्स घेतल्या, एक शववाहिका घेतली. अशा जवळपास 15-20 रुग्णवाहिका आमच्या गोतावळ्यात आहे.
मी कॅन्टीनमध्ये असताना त्यावेळेस एक दोन वेळा भाऊची भेट झाली होती. तर भाऊ म्हणे असं खाली पिली घुमल्यापेक्षा रुग्ण सेवा कर.
रुग्णांना अतिशय माफक दरामध्ये आणि 10-15% रुग्णांना मोफत त्या सुविधा अमरावतीमध्ये उपलब्ध आहे.
मी बीड जिल्ह्यातून आलो. माझं ऑपरेशन झालं डोळ्याचं. ते भाऊच्या सहाऱ्याने इथं आम्ही थांबले गेलो, कारण मला सहारा नव्हता कुणाचा.
गेल्या कित्येक वर्षापासून 24 तास अन्नछत्र दिनेश भाऊ चालवत आहेत. एक दोन वेळा जेवण देणे हा वेगळा विषय आहे, पण न थांबता न चुकता अविरतपणे अन्नसेवा, अन्नछत्र चालवणे हा पण एक खूप मोठा उपक्रम आहे आणि तो निस्वार्थपणे ते सांभाळत आहे. अशा लोकांची मला असं वाटते समाजात, या देशाला पण गरज आहे. असे लोक जर निवडणुकीमध्ये उभे राहत असतील तर आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे की अशा सेवाव्रतींना निवडून देऊन लोकसभेत पाठवणं, संसदेत पाठवणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणजे शिक्षणाचे किंवा आरोग्याचे किंवा तुमचे कुठलेही जे प्रॉब्लेम्स असतात जे तुम्ही सांगू शकाल असा हक्काचा माणूस जर आपला एका पदावर गेला तर नक्कीच आपल्या सगळ्यांचा विकास त्यातून होऊ शकतो.
आज अमरावती लोकसभेच्या माध्यमातून दिनेश बूब यांना उमेदवारी देत असताना आज जर आपण वातावरण पाहिलं तर दिनेश बूबसाठी निवडणूक नव्हे तर जनआंदोलनाची भूमिका जनसामान्यांनी घेतली आहे. मला निश्चितपणानं खात्री आहे की या निवडणुकीत दिनेश भाऊ बूब प्रचंड बहुमतानं निवडून येतील.
20 वर्ष अगोदर भेटलेला मित्र आणि लोकसभेमध्ये उभं राहतो आणि खासदार होऊन जातो असं आम्ही स्वप्न पाहतो आणि ते पूर्ण होईल अशी आशा करणार. आणि म्हणून आज महाराष्ट्रात प्रहार आहे आणि कार्यकर्ता हा कदाचित त्याला तिकीटही भेटत नाही, तो निवडूनही येत नाही असं भ्रम लोकांमध्ये गेले. आणि नेत्यापेक्षा कार्यकर्ता किती महत्वाचा आहे ही निवडणूक आता खऱ्या अर्थानं ते दाखवणार.
कट जाएंगे, टूट जाएंगे, लेकिन हटेंगे नहीं. पूरे हिंदुस्तान में बता देंगे कि अमरावती भी एक अलग जिला है.
तानाशाहीच्या विरोधात एक कार्यकर्ता निवडून येतो हे अख्ख्या देशाला माहीत पडलं.
दिनेश भाऊ,
दिनेश भाऊ,
दिनेश भाऊ,
दिनेश भाऊ, दिनेश भाऊ, दिनेश भाऊ.